नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे सोमवारी. तर मग गाईला आपल्याला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते आणि आपल्याला दररोज सगळ्या देवांची सेवा करणं शक्य होत नाही किंवा कळत न कळत आपल्याकडून देवांची सेवा घडत नाही. तर सेवा करत असताना काही चुका होत असतात, त्यामुळं मग आपल्याला आजचा जो योग आहे म्हणजेच की स्वामी महाराजांचा प्रकट दिवसाचा, तर आपल्याला गाईला आपण ज्या पण काही वस्तू खायला देतो त्यामध्ये गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. म्हणून मग आपल्याला गाईला ज्या वस्तू आपण खायला देतो त्याचं फळ मग म्हणजेच की सगळ्या देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी गाईला आपल्याला एक वस्तू खायला द्यायची आहे, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता स्वामी महाराजांचा प्रकट दिवस असल्यामुळे सगळ्यांनी सेवा चालू केल्याच असतील. तर ज्यांना काहीच सेवा करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी मग प्रकट दिनाच्या दिवशी पण स्वामी महाराजांच्या तीन सेवा करायच्या आहेत. त्यामधली पहिली सेवा म्हणजे तर आता स्वामींचा प्रकट दिवस कसा साजरा करायचा. आता स्वामींचा प्रकट दिवस तुम्ही मग तुमच्याकडे मूर्ती असेल तर मग मूर्तीला पंचामृत बनवून अभिषेक घालायचा आहे. जर पंचामृत बनवणं नाही म्हणजे सगळ्या वस्तू नसतील तुमच्याकडे तरीही चालेल, त्यापैकी दूध असेल तरी मग तुम्ही दुधाने पण स्वामींना अभिषेक घालू शकता. आणि मग त्यानंतर स्वामींना पिवळ्या रंगाचं एखादं फूल अर्पण करू शकता. जर तुम्हाला चाफा भेटला तर ते सगळ्यात उत्तम होईल, नाही भेटला तर पिवळ्या रंगाचं किंवा झेंडूची पिवळ्या रंगाची फुलं पण तुम्ही अर्पण करू शकता. आणि मग आजच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे आहेत आणि मग स्वामींना गोडाधोडाचं नैवेद्य बनवायचं आहे. तुमच्याकडे जर हिना अत्तर असेल तर स्वामींना हिना तर सगळ्यात जास्त प्रिय आहे, त्यामुळे मग हिना अत्तर असेल तुमच्याकडे तर हिना अत्तर लावायचं आहे, अष्टगंध लावायचं आहे. आणि मग स्वामींना वस्त्र असेल तुमच्याकडे किंवा नवीन आणला असेल तर मग स्वामींना आजच्या दिवशी नवीन वस्त्र परिधान करायचं आहे. नसतील तर तुम्ही जे असेल ते पण तुम्ही घालू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, स्वामींना जे पण तुम्ही नैवेद्य जी पण काही घरामध्ये भाजी वगैरे बनवली असेल, चपाती भाजी, ती नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. किंवा आता बऱ्याच जणांनी काय होतं की पारायण केल्यामुळे शेवटच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य बनवून स्वामींना ठेवतात, अर्पण करतात. आणि मग काही जण काय करतात की घेवड्याची जी भाजी आहे, आता जरी पुरणपोळी नाही बनवली तरी पण तुम्ही ही घेवड्याची जी भाजी आहे ही आजच्या दिवशी आवर्जून बनवायची आहे, कारण की घेवड्याची भाजी ही स्वामींना सगळ्यात जास्त प्रिय असते. म्हणून त्यावेळेस तुम्ही खीर किंवा श्रीखंडपुरी, खीरपुरी, चपातीपुरी काय पण बनवू शकता, पण ही जी भाजी आहे तर ही भाजी मग आजच्या दिवशी आवर्जून बनवायची आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, स्वामींची आरती करायची आहे आणि स्वामींना नैवेद्य ठेवायचा आहे. आणि त्यानंतर मग स्वामींच्या ज्या सेवा आहेत, आता स्वामी समर्थांचं जे श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे त्यामध्ये एक ते एक एकवीस अध्याय असतात. तर मग त्यामधील तुम्हाला पूर्ण पारायण करायचं असेल तर एका दिवसात पण एक पारायण पूर्ण होतं, जास्त वेळ लागत नाही, एक तास लागतो. किंवा जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना जास्त वेळ लागतो आणि जे ज्यांना स पारायण करून सवय झाली असते त्यांना कमी वेळ लागतो.
वाचनासाठी. मग तुम्हाला एका टप्प्यामध्ये होत नसेल तर तुम्ही सकाळी थोडंसं टप्प्यामध्ये वाचन करू शकता, दुपारी आणि संध्याकाळी. पण दुपारी ज्यावेळेस पण ज्या सेवा करणार असाल तर त्यावेळेस मग ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये कोणतीच सेवा करायची नाही, कारण की दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, म्हणून मग ह्या वेळेत सेवा करायची नाही. ही झाली पहिली सेवा, म्हणजेच की श्री स्वामी चरित्र सारामृताचं हे जे ग्रंथ आहे यामधले हे अध्याय पठण करणे. तर दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्र. आता तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचं आहे. आता ज्यांनी नवीन सेवा चालू केली असेल त्यांना तारक मंत्र माहिती नसेल, त्यांनी गुगलवर म्हणा यूट्यूबवर सर्च केला तर तुम्हाला तारक मंत्राचा फोटो वगैरे येईल. तुम्ही स्क्रीनशॉट काढून पण तारक मंत्र म्हणू शकता. आणि तारक मंत्राचं पाणी वगैरे कसं बनवायचं आहे तर त्याबद्दल पण व्हिडिओ अपलोड केले आहेत, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तरी पण एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि ग्लासावरती हात ठेवायचा आहे आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर ते पाणी घरातील सगळ्या व्यक्तींनी प्यायचं आहे आणि थोडंसं घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि तिसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ नामाचा मंत्र. आता तुम्ही कोणतीही सेवा करा, कोणता नैवेद्य ठेवा, कोणती फुले अर्पण करा, हे जेवढं जास्त स्वामींना महत्त्वाचं नाही तेवढं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे की स्वामी नामाचा जप. आपण तो जप किती मनोभावे करतो, आपण ती सेवा किती मनोभावे करतो हे स्वामी महाराज बघत असतात आणि तशा पद्धतीने स्वामी महाराज आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे ही जी एक सेवा आहे, तुम्हाला कोणतीच सेवा करायला जमत नसेल, तुमच्याकडे ग्रंथ नसेल, स्वामी महाराजांचा फोटो नसेल, जपमाळ नसेल, तरीही तुम्ही श्री स्वामी समर्थांची तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्ही नवीन सेवेकरी आहात तर तरी पण तुम्ही फक्त दिवसभरातून एकशे आठ वेळा स्वामींचं नामस्मरण केलात तरी हळूहळू तुम्हाला ज्या पाहिजे त्या गोष्टी मग तुमच्यापर्यंत स्वामी महाराज पोहोचवतात. आणि मग आपल्याला जी गाईला जी वस्तू खायला द्यायची आहे तर ती कोणती वस्तू खायला द्यायची आहे, तर आता ही वस्तू खायला देत असताना तुम्ही दिवसभरातून कधीही देऊ शकता. आता जर तुमच्या घरी गाय असेल तर घरी पण तुम्ही सकाळी लवकर दिलात तरीही चालेल किंवा मग दिवसभरातून कधीही देऊ शकता. तर त्यासाठी मग काय करायचं आहे की एक आपल्याला चपाती बनवायची आहे आणि मग ती चपाती काय करायची आहे, त्या चपातीमध्ये मीठ न टाकता चपाती बनवायची आहे आणि त्यामध्ये काय करायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. आणि मग हरभरा डाळ जी असते आपली तर ती हरभरा डाळ काय करायचं आहे, एक तास अगोदर किंवा अर्धा तास अगोदर थोडीशी अशी भिजत ठेवायची आहे, म्हणजे की थोडीशी ती मऊ पडेल, अशी कडक लागणार नाही त्यामुळे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, ती जी चपाती आहे तर त्या चपातीवरती हरभरा डाळ टाकायची आहे आणि मग त्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे. आणि मग नंतर त्यावरती काय करायचं आहे, त्याचा असं रोल बनवल्यासारखा बनवायचा आहे. आणि मग जिथे गाय वगैरे असेल तिथे जायचं आहे. जात असताना काय करायचं, एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. त्यासाठी तुम्हाला गोशाळेत जाऊन पण गाईला ही चपाती द्यायला लागत असेल तरी पण तुम्ही तिथे जाऊन देऊ शकता. जात असताना एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि तिथे गाय आणि वासरू दोन्हीही असतील तर त्यांच्या पायावर पाणी टाकून पूजा करायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. आणि घरून जात असताना तीन केळी घेऊन जायचं आहे आणि जवळपास जर हिरवा चारा असेल तर हिरवा चारा पण घेऊन जायचा आहे तिथे. आणि तिथे गेल्यानंतर गाईची पूजा करायची आहे आणि जी चपाती घेऊन गेला आहात तर ती चपाती मग गाईला खायला द्यायची आहे. आणि गाईला खायला दिल्यानंतर गाईच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे आणि जर गायीने आपण चपाती देत असताना मग गायीने जर आपला हात चाटला तर ते सगळ्यात पुण्य मानलं जातं, चांगलं मानलं जातं. त्यामुळे मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि नंतर काय करायचं आहे की गाईच्या तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणून प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपली जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे. घरातील असेल, घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करते किंवा नोकरी करते, त्यामध्ये प्रगती होत नाही, घरात खूप पैसा येतो पण कुठे खर्च होतो समजत नाही, किंवा एखादी व्यक्ती खूप कष्ट करते पण त्या कष्टाचं फळ मिळत नाही, जे पण काय असेल तर त्याबद्दल मग गाईच्या पाठीवरती हात फिरवून मग तुमची इच्छा सांगायची आहे. आणि तिथे बसून तुम्हाला जर जप करणं शक्य होत असेल तर एकवीस वेळा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं आपल्याला तिथे बसून मंत्र म्हणायचा आहे. आणि मग त्यानंतर सरळ घरी यायचं आहे. घरी येत असताना मध्येच कुठेही थांबायचं नाही. आणि मग आजच्या दिवशी म्हणजेच की स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी, कारण की गाय म्हणजे काय असतं की पृथ्वीचं आपल्या प्रतीक मानले जाते, त्यामुळे मग गाईच्या आपण ज्या आपण काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. कारण गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे मग आपल्याला सगळ्या देवी देवतांचा आजच्या दिवशी आशीर्वाद मिळतो. म्हणून मग हा जो उपाय आहे तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर त्याचप्रमाणे आजच्या दिवशी जवळपास तुमच्या तिथे मंदिर असेल, मठ असेल तर पिवळी मिठाई म्हणा, केळी म्हणा, फळ, तुम्हाला जे शक्य होत असेल ते आजच्या दिवशी आवर्जून मंदिरामध्ये दान करायचं आहे. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही करू शकता. आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.